गरज उठे गगन सारा, समुद्र छोड़े अपना किनारा. गरज उठे गगन सारा, समुद्र छोड़े अपना किनारा. हिल जाए जहाज सारा, हिल जाए जहाज सारा, जब गूंजे जय भीम का नारा, जब गूंजे जय भीम का नारा. संपूर्ण विश्वाला शांतीचा अखंड मार्ग शिकवणारे महाकरुणी तथागत गौतम बौद्ध बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर, बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर वाघाला माणसासारखं जगवणारी मी अनेक माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटराच्या धाकाशिवाय शिक्षणाच्या माध्यमातून माणसाला वाघ बनवणारा मी एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. ज्या माऊलीनं डोक्यावरचा पदर कधी खाली पडू दिला नाही, ज्या माऊलीनं कपाळावरचं कुंकू कधी पुसू दिलं नाही, त्याच माऊलीनं इथल्या गरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलांना शिकवलं आणि त्यांचं आयुष्य घडवलं. त्या म्हणजे भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले, ज्यांच्या भक्तीला तोड नाही, तो अथंग आहे सागरा समान, जो होता शिवरायांची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, ते छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता आई साहेब जिजाऊ. या थोर पुरुषाचं नाव घेतलं की आपल्या घरा घरातल्या आईला असं वाटतं की माझ्या पोटी जन्मलेला माझा मुलगा हा राजा असावं आणि तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्यांच्या लिहिलेल्या राज्यघटनेवर अख्ख्या देशाचा कारभार चालतो ना, ते विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा थोर पुरुषांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. फूलों की कहानी बहारों ने लिखी, फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी. हम नहीं है किसी के गुलाम, हम नहीं है किसी के गुलाम, क्योंकि हमारी कहानी बाबा साहब ने लिखी, क्योंकि हमारी कहानी बाबा साहब ने लिखी. आज मी तुमच्या समोर एका अशा महान व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहे ज्यांचा मागचा इतिहास आपण बघितला ना की अंगाला काटा आल्याशिवाय राहत नाही, ज्यांचं नाव घेतलं की आपल्या नसा नसातून रक्त सळसळ वाहतं, ज्यांच्या शब्दात जोर आहे, ज्यांच्या लिखाणात जोर आहे, ज्यांना आपण the symbol of knowledge म्हणून ओळखतो, ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लिहिली बाबासाहेबांनी अफाट पुस्तकं लिहिली, पण बाबासाहेबांनी पुस्तक लिहिण्यासोबत या देशासाठी स्वप्न देखील बघितले. त्यात जाती धर्मामुळे कुठल्याही माणसावर अन्याय होणार नाही अशी स्वप्न बाबासाहेबांनी लिहिली. आणि हे सगळं शक्य होऊ शकेल ते फक्त भारतीय संविधानामुळं. आता ते कसं? आता मला सांगा, देव कुठे राहतो? देव मंदिरात राहतो. मंदिर कोणाच्या हाताखाली आहे? मंदिर पुजारीच्या हाताखाली आहे. पुजारी कोणाच्या हाताखाली आहे? पुजारी ट्रस्टीच्या हाताखाली आहे. ट्रस्टी कोणाच्या हाताखाली आहे? ट्रस्टी राज्य सरकारच्या हाताखाली आहे. राज्य सरकार कोणाच्या हाताखाली आहे? राज्य सरकार केंद्र सरकारच्या हाताखाली आहे. केंद्र सरकार कोणाच्या हाताखाली आहे? केंद्र सरकार संसदेच्या हाताखाली आहे. संसद कोणाच्या हाताखाली आहे? संसद राष्ट्रपतीच्या हाताखाली आहे. राष्ट्रपती कोणाच्या हाताखाली आहे? राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली आहे. आणि आज मला नाही तर अख्ख्या जगाला दिसतं संविधान कोणाच्या हातात आहे? महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात. भीम ने आंखें खोली, हर कोई इंसान बन गया. भीम ने आंखें खोली, हर कोई इंसान बन गया. भीम ने जुबां खोली, हर कोई तूफान बन गया. भीम ने जुबां खोली, हर कोई तूफान बन गया. भीम ने किताब खोली, हर कोई विद्वान बन गया. भीम ने किताब खोली, हर कोई विद्वान बन गया. और भीम ने कलम खोली और इस देश का संविधान बन गया. और भीम ने कलम खोली और इस देश का संविधान बन गया. बाबासाहेबांनी अशी अनेक स्वप्न बघितली. त्यात स्त्रियांसाठी बाबासाहेब म्हणतात, जेव्हा स्त्रियांना या देशात समान दर्जा मिळेल, जेव्हा स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळेल, जेव्हा स्त्रियांना प्रेम, आपुलकी, करुणा हे सर्व काही भेटेल, तेव्हा माझी स्वप्न साकार होईल. बाबासाहेब म्हणतात, जेव्हा या देशात एकही जण उपाशी राहणार नाही तेव्हा माझी स्वप्न साकार होईल. बाबासाहेब म्हणतात, जेव्हा या देशात गरिबांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध होईल तेव्हा माझी स्वप्न साकार होईल. आणि आपण काय करतो? भीम जयंतीला बाबासाहेबांचे झेंडे लावणं खूप सोपं, पण त्यांचे विचार अंगीकरणं खूप अवघड. चला तर मग जातीचा अंत करू, मानवतेचा प्रसार करू. जातीचा अंत करू, मानवतेचा प्रसार करू. अज्ञानाचा अंत करू, शिक्षणाचा प्रकाश पसरू. अज्ञानाचा अंत करू, शिक्षणाचा प्रकाश पसरू. अन्यायाचा अंत करू, भारत समानतेचा उभारू. अज्ञानाचा अंत करू, भारत समानतेचा उभारू. कारण हा लढा तुमचा नाहीये, हा लढा माझा नाहीये, तर हा लढा बाबासाहेबांच्या स्वप्नाचा आहे. शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, शिक्षणाची अखंड पेटली मशाल हाती, शिक्षणाची अखंड पेटली मशाल हाती. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मुखी नारा राज्य घटनेचा खरा, मुखी नारा राज्य घटनेचा खरा. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.